New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दिवसभर पावसाची उघडीप, 153 कुटुंब निवारा केंद्रात, 2 छावण्या फुल, 14 ठिकाणी नियोजन. आयुक्त ओमप्रकाश दिवटे. इचलकरंजी शहरात दिवसभर पावसाने उघडीप दिली तर काल तुरळकपणे पाऊस सुरूच होता. पुराचे पाणी धोका पातळी ओलांडले असून सध्या 71 फुटांवर आहे. त्यामुळे शहरातील नदीवेस नाकापर्यंत पुराचे पाणी आले आहे. पूरग्रस्त 156 कुटुंब निवारा छावणीमध्ये स्थलांतर झाले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने 14 निवारा केंद्रांचे नियोजन केले असून सध्या 5 निवारा केंद्रांवर पूरग्रस्त स्थलांतर होत आहेत. महानगरपालिकेने सुरू केलेल्या निवारा केंद्रांवर जेवण, चहा, नाश्ता तसेच इतर सुविधा दिल्या जात आहेत. पूरग्रस्त निवारा छावणीमध्ये लहान मुलांच्या तसेच इतरांच्या आरोग्य तपासण्या केल्या जात आहेत. महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून वारंवार पाहणी सुरू असून पूरग्रस्त नागरिकांनी सुद्धा महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. पूरपट्ट्यातील नागरिक अनेक जण असूनही स्थलांतरित होत आहेत असे सांगण्यात आले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने पूरग्रस्तांसाठी 14 निवारे केंद्र सुरू करण्यात आले आहेत. त्यापैकी 5 निवारा केंद्रांवर पूरग्रस्त कुटुंबांनी आश्रय घेतला आहे. त्यामध्ये 156 कुटुंबांचा समावेश आहे. यामध्ये एकूण स्त्री व पुरुष 614 नागरिक आहेत, तर 153 जनावरे चारा छावणीमध्ये दाखल झाले आहेत. पूरग्रस्त छावण्यांमधील निवारा केंद्रात 116 मुले आहेत. शहरातील श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृहात 81 पूरग्रस्त कुटुंब दाखल झाले असून छावणी संपूर्ण भरली आहे. मंगलधाम कार्यालयात 48 कुटुंब असून ही सुद्धा छावणी संपूर्ण भरली आहे. त्यामुळे हुतात्मा बाबू गेणू शाळा क्रमांक 28 येथे सुरू करण्यात आलेल्या छावणीत 13 कुटुंबियांचा समावेश आहे. पद्मावती कन्या शाळा क्रमांक 17 या ठिकाणी 13 कुटुंब आहेत, तर राजीव गांधी भवन या ठिकाणी 1 कुटुंब दाखल झाले आहे.